Chhatrapati Shivaji Maharaj यांचे किल्ले वैभव असलेले 12 किल्ले हे UNESCOच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झाले आहेत. अद्वितीय वैश्विक मूल्य म्हणून त्यांचा आता समावेश करण्यात आला आहे. यात महाराष्ट्रातील 12 किल्ले रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी तसेच तमिळनाडूतील एक जिंजी या किल्ल्याचा समावेश आहे. त्यामुळे आता सरकारवर मोठी जबाबदारी आहे. आता पर्यटक वाढवण्यासाठी जास्तीत जास्त निधी दिला पाहिजे आणि त्या स्थळांसाठी स्वच्छता राखणे हे सरकारबरोबरच आपलीही जबाबदारी आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज आपण काय आहे UNESCOच्या जागतिक वारसा यादी आणि कशी होते याची निवड आणि काय आहेत त्याचे फायदे हेच समजून घेऊयात. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. एखाद्या देशात असलेला वारसा हा त्या ठिकाणाच्या संस्कृतीची ओळख असते. अशा ऐतिहासिक ठेव्यांचे जतन करणे, प्रसार आणि प्रचार करण्याचे काम unesco जागतिक वारसा यादी संस्था करत असते. दरवर्षी 18 एप्रिल रोजी जागतिक वारसा दिन साजरा केला जातो. unesco या स्थळाच्या संरक्षणासाठी आणि संवर्धनासाठी मार्गदर्शन करते आणि आवश्यक असल्यास आर्थिक मदत देखील पुरवते. एखाद्या स्थळाचा त्याच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्वामुळे जागतिक वारसा स्थळात समावेश केला जातो. आंतरराष्ट्रीय स्मारके आणि स्थळ परिषद आणि जागतिक संवर्धन संघ या दोन संघटना त्याचे संपूर्ण मूल्यांकन करत असतात. चौकशीनंतर वारसा यादीत समाविष्ट करण्याची शिफारस जागतिक वारसा समितीला केली जाते. ही समिती वर्षातून एकदा बैठक घेते आणि नामांकित केलेल्या स्थळांचा जागतिक वारसा यादीत समावेश करावा की नाही हे ठरवते. जागतिक वारसा स्थळांमध्ये ऐतिहासिक इमारती, शहरे, वाळवंट, जंगले, बेटे, तलाव, स्मारक, पर्वत इत्यादींचा समावेश असतो. जागतिक वारसा यादीत एखाद्या ठिकाणाचा समावेश करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे त्याचे अस्तित्व वाचवणे, जेणेकरून ते दुर्लक्ष किंवा निष्काळजीपणामुळे नष्ट होऊ नये. या स्थळांना unesco जागतिक वारसा म्हणून मान्यता दिल्यावर त्याचे जतन करणे आणि त्यांचे संरक्षण करणे ही जागतिक स्तरावरची जबाबदारी ठरते, कारण त्यांचे महत्त्व केवळ एक विशिष्ट देशासाठीच नसून संपूर्ण मानवजातीसाठी असते. याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे त्या ठिकाणाचे नाव जगभर प्रसिद्ध होते. त्यामुळे त्या ठिकाणाचे पर्यटन वाढते. तेथे नवीन रोजगाराच्या संधी निर्माण होतात. पर्यटकांच्या संख्येत वाढ झाल्याने देशाच्या अर्थव्यवस्थेलाही फायदा होतो. असे अनेक देश आहेत जे ऐतिहासिक वारशाच्या बाबतीत समृद्ध आहेत, परंतु त्यांच्या देखभालीसाठी संसाधनांच्या कमतरता आहेत. अशा परिस्थितीत unesco त्या स्थळांची काळजी घेण्याची जबाबदारी घेते. वारसा स्थळे पर्यटकांसाठी आकर्षण केंद्र बनतात, ज्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळते.
पर्यटनामुळे रोजगाराच्या संधी वाढतात आणि स्थानिक कला आणि हस्तकला देखील प्रोत्साहन देतात. वारसा स्थळे लोकांना इतिहास, संस्कृती आणि वास्तुकला याबद्दल शिक्षित करतात. सामाजिक समज आणि सहिष्णुता वाढवण्यात देखील ते महत्त्वाची भूमिका बजावतात. वारसा स्थळे ही शास्त्रज्ञ, इतिहासकार आणि पुरातत्वशास्त्रज्ञांसाठी संशोधन आणि अभ्यासाचा एक महत्त्वाचा स्रोत आहे. ते प्राचीन संस्कृती आणि संस्कृतीबद्दलची आपली समज सुधारण्यास मदत करतात. जेव्हा एखाद्या देशातील एखाद्या ठिकाणाचा वारसा स्थळात समावेश केला जातो, तेव्हा तेथील स्थानिक समुदायांना त्यांच्या संस्कृती आणि वारशाचा अभिमान बाळगण्यासाठी संधी मिळते, ज्यामुळे त्यांना त्यांची संस्कृती ओळख टिकवून ठेवण्यास आणि मजबूत करण्यास मदत होते. काही वारसा स्थळे नैसर्गिकरित्या खूप महत्त्वाची असतात. वारसा स्थळात समाविष्ट केल्यानंतर या क्षेत्रांचे जतन करण्यास मदत होते. एकंदरीत एखाद्या ठिकाणाला वारसा म्हणून घोषित केल्याने सांस्कृतिक, सामाजिक, आर्थिक आणि पर्यावरणदृष्ट्या अनेक फायदे मिळतात. हे एक महत्त्वाचे साधन आहे जे आपल्याला भावी पिढ्यांसाठी आणि आपल्या अमूल्य वारसा जतन करण्यास आणि सुरक्षित करण्यास मदत करते.